आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात, तर हप्ता वाढवण्याबाबत अर्थसंकल्पीय अधिवेशनात निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा तटकरेंनी दिली.
लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आलेली आहे. म्हणूनच बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारने जाहीर केली एक नवीन तारीख, यादीसुद्धा आणलेली आहे. तर बहिणींनो, या यादीमध्ये तुमचं सुद्धा नाव आहे का पहा. तुमचं जर या यादीमध्ये नाव असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी नवीन वर्षाची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारने प्रलंबित हप्त्याबाबत मोठा निर्णय घेतलेला असून पात्र बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता थेट 4500 रुपये जमा होण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. काही बहिणींना तांत्रिक कारणांमुळे गेल्या 3 महिन्यांपासून योजनेचा लाभ मिळालेला नव्हता, त्यांना आता एकत्रित रक्कम दिली जात आहे. बहिणींचे पैसे जमा होण्याच्या निर्णयामुळे बहिणींच्या मनामध्ये आनंदाचे वातावरण असून प्रशासनाने निधी वितरणाची प्रक्रिया, अधिकृत तारीख आणि नवीन पात्रता लाभार्थ्यांची यादी देखील प्रसिद्ध केली आहे. नेमके 4500 रुपये एकत्रित मिळण्याचे गणित काय आहे ते पण बघा. अनेक लाडक्या बहिणींना असा प्रश्न पडला की 1500 रुपयाऐवजी 4500 रुपये कसे मिळणार? तर बहिणींनो, याचे गणित म्हणजेच की ज्या बहिणींचे अर्ज ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये मंजूर झाले होते, मात्र आचारसंहिता किंवा बँकांच्या तांत्रिक अडचणींमुळे त्यांना पैसे मिळाले नव्हते, अशा बहिणींना आता 3 महिन्याचे म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर त्याच बहिणींना एकत्रितपणे हप्ते दिले जात आहे. म्हणजेच प्रत्येकी 1500 रुपयाप्रमाणे ही रक्कम 4500 रुपये होते. ज्या बहिणींना नियमित पैसे मिळत आहे त्यांच्या खात्यामध्ये फक्त 1500 रुपयांचाच हप्ता चालू आहे. तर नवीन अर्ज मंजुरींच्या बाबत ही 4500 रुपयांची एकत्रित ओवाळणी मिळणार आहे. तर हे 4500 रुपये हे पैसे जमा होण्याची तारीख आणि वितरणाचे नियोजन कसे आहे ते पण बघा. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार 1 जानेवारी 2026 पासून या निधीचे वितरण सुरू झाले असून 5 जानेवारी 2026 पर्यंत सर्व पात्र बहिणींच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. तर बहिणींनो, 5 जानेवारीपर्यंत ही रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे, त्यामुळे कसलीच काळजी करू नका.
DBT प्रणालीद्वारे हे पैसे पाठवले जातात. नवीन वर्षाची भेट म्हणून सरकारने या प्रक्रियेला वेग दिलेला आहे. जर तुमच्या अर्जामध्ये कोणतीही त्रुटी नसेल आणि तुमचे बँक खाते सक्रिय असेल तर येत्या 48 ते 72 तासामध्ये तुमच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा मेसेज प्राप्त होईल. बहिणींनो, तुम्हाला सुद्धा असा प्रश्न पडलेला असेल, नवीन लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव कसे तपासायचे? तर सर्वात आधी नारी शक्ती दूत ॲप ओपन करा किंवा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर सुद्धा तुम्ही तुमचं यादीमध्ये नाव चेक करू शकता. बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे पैसे न येण्यामागचं कारण म्हणजे बँक खात्याची समस्या. म्हणजे जर तुमचं यादीत नाव असून सुद्धा पैसे आलेले नसतील तर सर्वात मोठं कारण म्हणजे तुमच्या आधार लिंक. कारण की सरकारने स्पष्ट केलेलं आहे की केवळ आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्येच लवकर पैसे जमा होतील. बहिणींनो, तुमचं जर आधार लिंक नसेल तर तुमच्या बँक खात्यापर्यंत हे पैसे पोहोचणार नाही. म्हणूनच आपले खाते आधार लिंक असल्याची खात्री करा आणि एकदा तांत्रिक अडचण दूर झाली की लगेचच तुमचे रखडलेले हप्ते सुद्धा एकत्रितपणे जमा होतात. नवीन वर्षात या योजनेची व्याप्ती वाढण्याचे संकेत सरकारने दिलेले आहे. ज्या बहिणींनी अद्याप अर्ज केलेले नाही किंवा त्यांचे अर्ज फेटाळले गेले होते त्यांच्यासाठी पुन्हा एकदा अर्जाची खिडकी उघडली जाण्याची शक्यता आहे. आणि बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींचे यादीमध्ये नाव नाही त्यांनी आपल्या अंगणवाडी सेविका किंवा सेतू केंद्राशी संपर्क साधा, त्रुटी दुरुस्त करून घ्यावी, जेणेकरून पुढील हप्त्यांपासून तुम्ही वंचित राहाल. बहिणींनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच महत्त्वाची अपडेट लगेच कळेल.